पुरामुळे पूर्ण देशात हाहाकार माजलाय आणि संपूर्ण देशात पाऊस वाढल्याने भरपूर ठिकाणी पूरपरिस्थिती झाली. या कारणाने घरात व गावात पाणी शिरले आणि त्यामुळे नदीकडच्या गावांना हलवण्यात येत आहे. शहरात देखील पूरपरिस्थिती निर्माण झालेली आपल्याला बघायला दिसते. सरकार नागरिकांना सतर्क करत असून नागरिक बेजबाबदारपणे वागताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत. यावर्षी पाऊस जास्त असल्याने भरपूर जणांचे पुरामुळे प्राण गेलेले आहेत. अशीच काही घटना दिल्लीमध्ये घडलेली आहे. जाणून घेऊया नक्की काय घडले. त्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा व कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. IAS ही देशातील सर्वात अवघड परीक्षा मानली जाते. त्यामुळे या परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी घरदार सोडून मुलं परराज्यात शिकायला जातात. राजस्थानातील कोटा आणि दिल्लीसारख्या कोचिंग क्लासची महागडी फी भरून पालक मुलांना IAS करायचं यासाठी आयुष्यभराची कमाई यावर लावतात. दिल्लीतील राव IAS coaching सेंटरमध्ये जोरदार पावसाने पाणी भरल्याने क्लासमधून बाहेर पडता न आल्यामुळे 3 मुलांचा बळी गेलाय. तुम्ही म्हणाल नैसर्गिक संकटात सरकार तरी काय करणार, परंतु क्लासला मंजुरी कशी काय दिली? बेसमेंटमध्ये पाणी साचणाऱ्या ठिकाणी बाहेर पडण्याचे मार्ग नसताना कोचिंग सेंटर कसे चालवले जाते? या हलगर्जीपणाला जबाबदार कोण असा सवाल निर्माण झालाय. टीव्हीवर बातम्या लागलेल्या, त्यात आपल्या भाचीचा मृत्यू झालाय हे समजल्याचे श्रेया जाधव यांचे काका धर्मेंद्र यादव यांनी म्हटले. धर्मेंद्र यादव रात्रीच उत्तर प्रदेशातून दिल्लीत पोहोचले, परंतु त्यांच्या लाडक्या भाचीचा मृतदेह अजून ताब्यात मिळालेला नव्हता. दिल्लीच्या राव IAS study सेंटरमध्ये त्यांची भाची श्रेया यादव IASची तयारी करत होती. दिल्लीच्या ओल्ड राजेंद्र नगरमध्ये एका इमारतीच्या तळमजल्यावर हे कोचिंग सेंटर आहे. स्टडी सेंटरच्या बेसमेंटमध्ये पाणी भरल्याने 2 विद्यार्थिनींचा आणि विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. मृतात युपीतील आंबेडकर नगरात राहणारी श्रेया यादव हिचा देखील समावेश आहे. ही बातमी टीव्हीवर पाहून त्यांच्यावर आभाळच कोसळलं. श्रेया भावी IAS होणारच या त्यांच्या आशेवर पावसाच्या पाण्याने आणि प्रशासकीय हलगर्जीपणाचा बुलडोजर फिरलाय. तिच्या गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरल्याने बरसावा हाशिमपूर गावात मातम पसरलाय. पण तिचं शव मिळालेले नसल्याने काका धर्मेंद्र यांना ही बातमी खोटी ठरावी अशी आशा होती. परंतु जेव्हा मृतांची यादी वाचली तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. आम्ही मोठ्या आशेने श्रेया हिला दिल्लीला पाठवले होते. ती नक्की IAS होणार अशी आम्हाला आशा होती, कारण ती खूप हुशार होती. आता क्लासेस सेंटरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलाय. NDRFने अनेक मुलांना वाचविले, परंतु 3 होतकरू विद्यार्थ्यांचा सिस्टीमने बळी घेतलाय असे अश्रू ढाळत धर्मेंद्र यादव यांनी सांगितलं. जेव्हा नैसर्गिक हानी होते तेव्हा खूप जणांचा बळी जातो आणि काही अशा घटना घडतात ज्याने अंगावर काटा येतो. पण तुम्हाला काय वाटतं, नक्की यात चुकी कोणाची आहे? शासन, प्रशासन, कोचिंग क्लासेस, पोरगी की पोरीचे पालक ज्यांनी घरदार सोडून आपल्या मुलीला बाहेर राज्यात शिकायला पाठवले? यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि अशाच माहितीसाठी विषय असा हे चॅनल कृपया सबस्क्राईब करा.